कुठला माल आहे काका? चिंचखेड. काय भाव दिला?
850 मागितले, आता खाली किती होतं काय माहिती.
बांगलाला डबल एमला दिला का? डबल एमला, डबल एम. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 सप्टेंबर 2024, वार शनिवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आज आवक बऱ्यापैकी मालाला उठाव वाटतोय आणि आवक पण मापात आहे. मित्रांनो, मंडीत जाऊन बघूच. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना बाजारभाव अपडेट मिळत जातील आणि त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल हीच अपेक्षा करतो. मित्रांनो, चॅनल व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीचा प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू. मंडी भरायला सुरुवात झाली मित्रांनो, बघू आजची काय बाजारभाव निघाली सुपर मालाला, मीडियमला बघू. एचजीवाले काय काढलं आजचं मार्केट?
आज निघाल दादा लोकल 6, 6:45 पर्यंत निघाल लोकलचा.
6:45 पर्यंत.
हा,
आणि गुवाहाटी बांगला
गुवाहाटी बांगला जाईल ते 7, 7:30, 7:45.
7:45 पर्यंत.
हा.
ठीक आहे, चालेल.
हो गए? किसान तो अभी हिल ही नहीं रहा है.
चाचा काय भाव चालू?
और कितने दिलेगा?
घेतला का चाचा? का
कोण माहिती, जाऊ दे ना.
घेतला का? काय भाव?
711.
600 600 का 700?
11. 711.
711 रुपये लोकल.
रहने वाला.
कुठला माल दादा?
लोकल.
का हो? कुठला माल आहे?
ना काही.
काय भाव मागितले आज?
600 रुपये लाव. सद्गुरू.
कुठला माल आहे काका? सिंदवड. सिंदवडचा आहे. काय भाव मागितला आज? दिला का?
751 मागताय.
751. गुवाहाटी का लोकल?
लोकल.
लोकल. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
मस्त पाहिजे 800, 850 रुपये ना, 850 हा गेला
गेला का नवीन माल? ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय सध्या?
प्लॉट जामच झाले.
जाम झाले ना? किती दिवस चालतील अजून साधारणतः?
3 एक वार.
3 एक वार म्हणजे 25 दिवस धरून चालायचे बा, महिना धरूनच चालायचं.
नंतर लगेच आहे 5-10% प्लॉट येऊन राहिले.
हा ना, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
शिंदोड गावामध्ये चांगले प्लॉट आहे अजून.
माल म्हणजे काय?
BTC Bhausaheb ती काय काढलं आज?
दोन्ही मिळून अन्नाच्या ना आपल्या. नाही नाही, लोकल हा, गुवाहाटी सुद्धा नाही. गुवाहाटीची गाडीच नाही.
कुठला माल आहे?
डायरेक्ट लोकल मध्ये जाऊ, चल.
चिंचखेड.
ए, काय?
कुठला माल आहे काका? चिंचखेड. काय भाव दिला?
मागितले आता खाली किती होतं काय माहिती.
बांगलाला डबल एमला दिला का? डबल एमला, डबल एम कुठे गेले? कुठला माल आहे काका? खडक सुक्यानं. काय भाव मागितले आज? 7 रुपये. काय मंडी चालू आहे शेट आजची?
600 पासून 900 पर्यंत.
900, 900 एक्सपोर्ट.
किती झाले? 600 पासून 900 पर्यंत.
एक्सपोर्ट देऊ राहिले पावत्या? ठीक, चालेल.
किती कॅरेट? कोणी मालक?
851 रुपये.
851. खाली किस भाव से हो रहा है अभी?
खाली होगा जी 20 रुपये कम.
20 रुपये.
1000 रुपये.
ना ना, 20-25 रुपये कम होता.
अरे 20 नहीं, उधर तो बहुत घटा लेते हैं. इधर से 850 के देंगे, उधर 750 में हाँ, कुठला माल आहे आपला?
गाडी काढण्यासाठी राहते. खडक.
खडक सुक्याना. ठीक आहे.
दिलं नाही ना?
डबल एम ना?
Double M.
खाली करो अच्छे से यार.
ओ.
किसान को दिक्कत आ रही है तुम्हारी गाड़ी पे बहुत.
अबे यार, अरे पैसे कौन बढ़ा रहा है? हमारे एक्सपोर्ट वाले बढ़ा रहा है ना पैसे.
अरे क्या है, बढ़ रहे पर दिक्कत आ रही है.
कौन बढ़ा रहा है पैसे?
शेतकरी बोल रहे उधर जाके बहुत उधर जाके बहुत उधर जाके बहुत कम करते हैं यार तुम.
कौन बोला? बोला यार किसी को. मोहब्बत कर रहा है. बोला डबल एम पार्टी बहुत बढ़िया है.
हाँ ना?
डबल एम पार्टी बहुत बढ़िया.
हाँ. देखो पर्ची देखो तुम्हारे 851 की, 851 की देखो.
डबल एम पार्टी बहुत बढ़िया बता रहा है. क्या बात कर रहा है यार.
पप्पू शेठ, आजची काय परिस्थिती मंडी? 700 रुपये लोकल.
लोकल गुवाहाटी.
गुवाहाटी भी, दोनों भी. ठीक ठीक ठीक.
बोला karannikhade.
हा, निकरण.
हा, तुमचा रोज व्हिडिओ पाहतो बरं का आम्ही.
पाहताय का? धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या. काय हो मागितलं आज? नवीन चालू करून आणला काय आज?
नवीन प्लॉट.
नवीन नवीन.
कोणती व्हरायटी कोणती?
अरे मा.
अरे मान 2048.
2048 आहे का? सुपर 2048.
भाऊसाहेब बोला.
बोला, सांगा.
2048, 2048.
2048. रोज आम्ही तीनचा व्हिडिओ राहतो.
हा.
तीनचा, सहा.
सात सात.
सांगा तुम्ही. 7 रुपयाला, 7 रुपयाला लोकल.
लोकल
आता करू काय असं तुझा मॅडम निघाला चालेल. आज गुवाहाटीची गाडीच नाही. जाळ्या किती सांगा?
135 झाले.
135 जाळी. बाबा ऐका, मॅडम किती निघू द्या, काय अडचण नाही. बारीक किती निघू?
त्याला डायरेक्ट जुलाब होतील पाहिल्यावर आकडा.
काय नाही, जाऊ चल.
701 रुपये.
लावा तुम्ही. नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव झाला?
गुवाहाटी नाही.
800 रुपये. ठीक.
मला एकदम शॉर्टेज झालेलं, काय सांगा.
ठीक आहे, चालेल चालेल. काय मंडी निघाली भाऊ आजची मंडी काय?
मंडी निघाली एक्सपोर्ट 750 रुपये.
750.
700 ते 750 रुपये एक्सपोर्ट.
हां, लोकल?
लोकल 6.5 ते 6 रुपये, 7 रुपये बी चालू.
ते 7. 7 रुपये, ठीक.
माल गुवाहाटीच्या.
गुवाहाटीचे माल.
गुवाहाटीचे माल.
किती रे?
या जेवाले काय पावती काढली तुम्ही आजची?
बोल. 800 रुपयांनी देऊ राहिलो.
800.
एक्सपोर्ट हो.
खाली?
खाली होईल 750 रुपये.
750, ठीक. रोखठोक आहे भाऊ.
किती?
कुठला माल आहे भाऊ?
किती कॅरेट आहे? 850 रुपये गेली भाऊ. 750, 775 खाली होईल. ये बा.
851.
ओके, एक्सपोर्ट हा.
एक्सपोर्ट, एक्सपोर्ट.
हो.
कुठला माल दादा? कारसोळचा आहे का? काय भाव दिला आज?
अजून दिला नाही, चाललंय 7.5.
भाऊ घेतला ना हे दादा.
घेतला का?
हो, मीडियम माल घेतला 651 रुपये.
काय भाव घेतला? 651 रुपये मीडियम. आणि 611 कोणता आहे खाली?
तो त्याच्यापेक्षा मीडियम,
गोल्टी का?
नाही नाही,
मला वाटलं.
त्याच्यावरचा.
हां, ठीक आहे. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आता 700 पर्यंत जायला पाहिजे आज.
700. ठीक.
नाही, याच्यात देणार आहे ते.
याच्यात देणार आहे ना? ठीक आहे, चालेल. कारसूळ ना?
गोल्टी बिलटी सगळं खाली.
कुठला माल दादा? कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
दादा बोला.
आता हे मागू राहिले 775.
775 रुपये गुवाहाटीला.
675.
675 रुपये लोकल.
खाली काय होईल गाड्यावर?
खाली 700तच होईल. आणि
801 फिक्स भावला तर 801 खाली झालं पाहिजे.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय सध्या अजून?
ए किती आहे रे आप्पा?
किती?
किती आप्पा?
जाम होईल ना?
इकडे ना शेतकरी.
माणसा खाली वर सगळा चांगला माल निघाल ना.
इकडे पाहायचा.
किती कॅरेट आहे?
राजाभाऊ, काय लावायचं?
बोला, काय लावायचं?
सांगा ना.
बीके.
लोकल आहे का लोकल?
बीके बीके.
लोकल.
सांगा ना, सांगा ना, लिहा ना तुम्ही, काय आहे काय नाही आज.
ते एक्सपोर्ट आहे का काय?
650 रुपये पलटी डायरेक्ट. हा.
लोकल 650.
700.
किती या?
700 किती? 51 रुपये बीके. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? चिंचखेड. काय हो मागितलं आज?
पिंपळगाव लोणवाडी.
व्हरायटी? व्हरायटी कोणती?
अरे माने.
काय हो मागितले आज?
काय?
साडे
750 मागू.
750 रुपये. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
750, 800.
खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय अजून?
मला डाऊन आहे, माल कमी निघत ना.
माल कमी, ॲव्हरेज कमी.
30 कॅरेट निघत आहे.
बरोबर, ॲव्हरेज कमी आहे यावर्षी, त्याच्यामुळेच मार्केट टिकून आहे यावर्षी.
त्याच्यामुळे.
ठीक आहे, चालेल चालेल. लोणवाडी ना? कुठला माल आज?
700 रुपये में.
दिला का? ठीक. कुठला आहे माल?
कहाँ का माल है?
अरे, तू व्यापारी आहे का? ठीक आहे, चालेल.
माल लिया मैंने तो. लोकल आहे ना ते.
कुठला आहे माल दादा?
उंबरखेड.
काय हो मागितले आज?
575 मागितलं.
मीडियम.
675 मागितला.
हा, आणि मोठा?
775 रुपये.
775 बांगलाला. ठीक. काय अपेक्षा आपले, काय भाव व्हायला पाहिजे?
अपेक्षा 1000 रुपये.
नाही नाही, खाली.
तुझ्या हिंमत आहे 1000 रुपये भाव द्यायची?
द्या चला 1000 रुपये. का हो? करायला तयार आहे ना?
अरे अपेक्षा बोलला ना हो, ज्यादा अपेक्षा रखना, कम काय की अपेक्षा.
व्यापारी एकच आहे पिंपळा मार्केटमध्ये येवन तो कमी करीत नाही, फक्त पैसे गाड्या गेले.
हा ना?
हा, एकच व्यापारी तेवढा फक्त.
येवन का?
न्यूज चालू है. यूट्यूबर हो गए, यूट्यूबर है.
मित्रांनो, सरासरी वाजले 3:15 आणि जर मार्केट बघितलं तर आज उठाव चांगला आहे मालाला. जवळपास 700 रुपयापासून तर 725 रुपयेपर्यंत लोकलच्या पावत्या देऊ राहिले. गुवाहाटीच्या पावत्या ज्या आहे 750पर्यंत आणि एक्सपोर्टच्या ज्या बांगलाच्या पावत्या आहेत ते 850 रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले. असा आजची मंडी परिस्थिती. मित्रांनो, आजचा तुमच्या इकडं बाजारभाव काय निघाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाललं, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल तर बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव चालू आहे टोमॅटोला. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.